सामाजिक परिवर्तनासाठीच आपली उमेदवारी असल्याचं महेश शिंदे यांनी म्हटलंय.
माझ्या प्रभागासह अकलूज शहरात पाण्याची मोठी समस्या आहे. गाव वाढलं, गावाची लोकसंख्या वाढली, पण पाणी पुरवठ्याची समस्या काही सुटली नाही. आज अकलूज शहराला कधी 3 दिवसाआड तर कधी 6 दिवसाआड पाणी मिळतं. आज सध्या माझ्या प्रभागामध्ये टँकरनं पाणी आणावं लागतं. ग्रामपंचायतीची नगर परिषद होऊन 4 वर्ष झाली तरी पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही. पाण्यासाठी लोकांना वणवण फिरावं लागतं. गावातील रस्ते खड्डेमय झाले, धुळीनं माखलेले आहेत. पार्किंगची समस्या आहे, वाहतुकीची समस्या आहे. राजकीय इच्छाशक्ती अभावी नागरिकांच्या विकास कामांकडं, मूलभूत सुविधांकडं अक्षम्य दुर्लक्ष झालेलं आहे. नगर परिषदेवर मजबूत पक्षाची सत्ता आली तर निधीही मजबूत आणता येईल, अशी भूमिका महेश शिंदे यांनी मांडली.
तर प्रभाग क्रमांक 8 हा आमचा एक गोरगरीब वंचित घटकांचा एक भाग आहे. त्याच्यामध्ये अनेक मूलभूत गरजा अजूनही झालेल्या नाहीत. त्याच्यामध्ये आपण सर्वजण सांगतात, पाणी असू दे, रस्ते असू दे, गटारे असू द्या, या रस्त्याचा प्रश्न अजून म्हणजे या मूलभूत गरजांचे प्रश्न अजूनही सुटलेले नाहीत. परंतु आम्ही थोडंसं वेगळं करण्याच्या पद्धतीने विजन घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरत आहे. मुळामध्ये आम्हाला जी टाकी जोडलेली आहे पाण्याची, ती संग्रामनगरची जोडलेली आहे आणि ती संग्रामनगरच्या टाकीला आमचा नवीन बाजार तळ, बुरुडे वसाहत, माने पाटील इंडस्ट्री असू द्या, गांधी चौक असू द्या, वरचा भाग असू द्या, हे सर्व भाग तसेच संग्रामनगर, रत्नपुरी व तांबोळी वसाहत हे सर्व भाग जोडलेले आहेत. त्यामुळे टाकीतलं पाणी सर्व लोकांपर्यंत पोचत नाही. मग आम्ही काय, माझा एक विजन असेल की आमच्या भागांसाठी म्हणजे प्रभाग क्रमांक 8 मधील जेवढे लोक येतील आणि काय थोडे भाग त्यात अटॅच करून एक नवीन टाकी उभा कशी होईल या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे.